पुणे जिल्ह्यामध्ये या ठिकाणी मंचर नगरपालिकेत आपल्याला काय रिझल्ट बघायला मिळू शकतात?
मंचरमध्ये नगराध्यक्ष राजश्री गांजळे या शिवसेना शिंदे गटाच्या नगराध्यक्षा होऊ शकतात मंचरमध्ये.
नक्कीच.
तर सत्ता मंचरमध्ये आपण बघतोय शिवसेना शिंदे गटाचीच येऊ शकते.
आणि
12 जागा राखण्यात त्यांना यश मिळू शकतं.
बिलकुल. आणि याविषयी आपले प्रतिनिधी रोहिदास गडगे काय म्हणतायत आपण पाहूया.
खरं तर या ठिकाणी दुरंगी लढत होताना पाहायला मिळते. मंचर ग्रामपंचायत झाल्यानंतर ग्रामपंचायतनंतर नगरपंचायत झाल्यानंतर या ठिकाणच्या अनेक समस्या पुढे आहेत. पाण्याचा प्रश्न असेल, गटारा व्यवस्थापन असेल, कचरा प्रश्न असेल, अशा मूलभूत सुविधा या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर आहेत. त्यामुळं या निवडणुकीत विकास कामांबरोबर बिबट्याची मोठी दहशत मंचरकरांना सतावते. या ठिकाणी दोन दिग्गज उपमुख्यमंत्र्यांनी सभा घेतली. अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांनी एकाच दिवशी या ठिकाणी सभा घेऊन मंचरकरांना आश्वासन दिले विकास कामांचं. मात्र बिबट्याचा या ठिकाणचा गंभीर प्रश्न मंचरकरांना सतावतोय. दिवसागणी बिबट्या या परिसरात दिसतोय. विकास कामांबरोबर बिबट्याची दहशत या निवडणुकीमध्ये पाहायला मिळाली. एका बाजूला दिलीप वळसे पाटील तर दुसऱ्या बाजूला आढळराव पाटलांचे एकेकाळचे शिष्य असलेले शिंदे गटातले नेते एकमेकांच्या विरोधात आहे. या ठिकाणी शिंदे गटाचं वर्चस्व पाहायला मिळते. राजश्री गांजळे या संभाव्य उमेदवार म्हणून या ठिकाणी पाहिल्या जात आहे.